shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवारी कार्तिक पौर्णिमेची तिथी ही सुरू झालेली आहे. कार्तिक पौर्णिमेला सनातन धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा दिवस दामोदर म्हणूनही ओळखला जातो. दामोदर हे भगवान विष्णूंचे नाव आहे. कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. शुक्रवारी कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन देखील घेतले जाते. शास्त्रात कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करण्याचे खूप महत्त्व आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने वर्षभर गंगा स्नान केल्याचे फळ मिळते. या दिवशी दिवे दान करणे आणि विशेषतः देवी लक्ष्मीची पूजा केल्याने शुभ परिणामांची प्राप्ती वाढते. भगवान विष्णूंचा मत्स्य अवतार कार्तिक पौर्णिमेला झाला. मत्स्य अवतार हा भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी पहिला अवतार मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सर्व देवी देवता स्वर्गातून पृथ्वीवरती येतात आणि नदीच्या काठावरती दिवाळी साजरी करतात. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी असेही म्हणतात. कार्तिक पौर्णिमा ही वर्षभरातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. ही पौर्णिमा दैवी कृपा आणि ऊर्जेने परिपूर्ण आहे. त्यामुळे या दिवशी केलेले स्नान आणि दान याचे विशेष महत्त्व तर आहेच. सोबतच या दिवशी काही सेवा व उपाय केल्याने त्याचे तुम्हाला अनेक पटीने फळ मिळत असते. असाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शुक्रवारी आलेल्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे. असं केल्याने आपल्या घरातील इडापिडा, सर्व दोष, आपल्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होते. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या तिथी येते. दरवर्षी बारा पौर्णिमा असतात. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला कार्तिकी किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा आहे. खूप शुभ फळ देणारी अशी पौर्णिमा तिथी मानली जाते. त्यामुळे या दिवशी काही विशेष सेवा व उपाय केल्याने आपल्याला त्याचे लाभ होतात. कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या ह्या असतातच. ज्यामध्ये बघा, घरामध्ये सगळं काही सुरळीत असतं, पैसाही मुबलक असतो, तरी देखील घरातील नकारात्मकतेमुळे किंवा आपल्याला झालेल्या नजरदोषामुळे सतत घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत. घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसतं. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही.
तुमची नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी आर्थिक भरभराट होत नाही. तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ती हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत. तुम्ही कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला अपयशच येतं. तुमच्या घरामध्ये शुभ कार्य होत नाही. जसं की तुमच्या घरामध्ये असलेली जी मुलं असतात, मुली असतात, ते उपवर होऊनही त्यांच्या विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष तुमच्या लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. अशा एक ना अनेक प्रकारच्या समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि ह्या ज्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये येतात त्या आपल्याला झालेल्या नजरदोषामुळे किंवा जर आपल्याला पितृदोष असतील तरी देखील अशा अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. बघा, बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती येतात ज्या आपल्याविषयी चांगल्या भावना मनामध्ये ठेवून नसतात. ही व्यक्ती घरामध्ये येऊन गेल्यानंतर असे बदल आपल्या घरामध्ये जाणवतात, घरामध्ये नकारात्मकता येते आणि त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. त्याचबरोबर मुलं लहान असतील तर ती खेळता खेळता अशा काही ठिकाणी जातात जिथे नकारात्मकता असते, वाईट शक्तींचा संचार असतो आणि तिथून घरी परत आल्यानंतर ती वाईट शक्ती किंवा नकारात्मकता त्यांच्यासोबत घरी येते आणि मग मुलांमध्ये आपल्याला असे बदल जाणवतात. मोठ्या व्यक्तींच्याही बाबतीत बऱ्याचदा असं होतं की त्यांना इच्छा नसतानाही अशा काही ठिकाणी जावं लागतं जिथे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते, वाईट शक्तींचा संचार असतो. तिथे गेल्यानंतर मग त्यांच्यासोबत ती शक्ती घरी येते आणि त्यांच्यामध्ये मग तो बदल तुम्हाला जाणवतो. त्यांची छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड होते. घरात पाऊल टाकल्याबरोबर ते घरातील इतर सदस्यांवरती राग राग व्यक्त करतात. तर हे जे काही दोष त्यांना झालेले असतात, जी ही नकारात्मकता त्यांच्या भोवती असते, ज्यामुळे त्यांच्या घरामध्ये ह्या सर्व समस्या उद्भवतात, तर त्या सर्व नष्ट करण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. आता पौर्णिमा आणि अमावस्येच्या बाबतीत सांगायचं झालं तर या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. त्यामुळे बऱ्याचशा व्यक्तींना मानसिक समस्यांना सामोरं जावं लागतं. तर ह्या मानसिक समस्या किंवा जेही त्यांना त्रास होत आहेत ते दूर करण्यासाठी हे उपाय अतिशय शीघ्र फलदायी असतात. पण कोणत्याही उपायामध्ये सातत्य हे असायला हवं. कार्तिक पौर्णिमा ही वर्षभरातील सगळ्यात मोठी पौर्णिमा आहे. त्यामुळे या दिवशी काही विशेष उपाय केल्याने नक्कीच त्याचे लाभ आपल्या कुटुंबाला होतात. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस म्हणजेच संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे. ती वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते. या वेळेमध्ये काही उपाय केले तर त्याचे लाभ होतात. पण आता त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागणीपासून म्हणजे साडेसहापासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करायचा आहे. पण हा उपाय करण्याआधी तुम्हाला आज दिवसभरामध्ये कधीही एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घरातील पूर्व दिशेला ठेवायचं आहे. दिवसभर आणि रात्रभर ते पाणी तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या शनिवार आहे तर उद्या तुम्हाला ते पाणी तो थोडं थोडं तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि थोडंसं पाणी तुम्हाला उंबरठ्यावरती शिंपडायचं, उंबरठ्याच्या बाहेर थोडं शिंपडायचं आहे आणि उर्वरित पाणी तुम्हाला तुळस सोडून एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकायचं आहे. यामुळे देखील घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होते. हा उपाय करण्याआधी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. आज देव दिवाळी आहे, त्यामुळे आपल्याला दिवे देखील घराच्या अंगणामध्ये लावायचे आहेत. त्यासाठी दिवाळीसाठी आणलेल्या मातीच्या पणत्यांचा वापर करायचा. यामध्ये तुम्ही तेल घालू शकता किंवा तूप घातलं तरी चालेल. वाती घालायची आहे. दिवे तुम्ही देवघरासमोरच प्रज्वलित करायचे आहेत. दोन दिवे तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचे आहेत. दोन दिवे तुम्ही तुळशीसमोर किंवा अंगणामध्ये ठेवायचे आहेत. एक दिवा तुम्हाला तुळशीसमोर आणि एक दिवा तुम्हाला देवघरामध्ये लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला घ्यायची आहे ते म्हणजे आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ पितृदोष निवारणासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. त्यामुळे चिमूटभर काळे तीळ घ्यायचे. सोबतच आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ आयुष्यामध्ये असलेली नकारात्मकता दूर करतं. नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही खडे मिठामध्ये असते. त्यामुळे आपल्याला हे थोडंसं खडे मीठ देखील घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला चार ते पाच देठ असलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. सोबतच आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी अनेक तांत्रिक क्रियांसाठी वापरली जाते, म्हणून पिवळी मोहरी घ्यायची आहे. नसेल तर मग तुम्ही स्वयंपाकासाठी जी काळी मोहरी वापरता ती घ्यायची आहे. आता ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरून ह्या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. तर ह्या एकच वस्तू उतरायची का, तर नाही, प्रत्येक सदस्यावरून उतरून घेत असताना वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करायचा. प्रत्येक वस्तू वेगवेगळी घ्यायची. आता पहिल्या सदस्यावरून ओवाळून घेत असताना त्याला आसनावरती बसवायचं, त्याचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्यायची. त्या व्यक्तीच्या डोक्यापासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये सात वेळा ह्या वस्तू उतरून घ्यायच्या. पहिल्या वस्तू व्यक्तीवरून उतरून घेतल्यानंतर त्या एखाद्या प्लेटमध्ये जमा करून ठेवायच्या. अशाच प्रकारे दुसऱ्या व्यक्तीवरून उतरून घ्यायच्या. फक्त मुलं जी आहेत ती दोन वर्षाच्या वरची असावीत. छोट्या मुलावरून हा उपाय करायचा नाही. आजारी व्यक्ती असतील तुमच्या घरातील कर्त्या व्यक्तीवरून, सोबतच घरातील करती स्त्री ज्यांना मानसिक त्रास आहे किंवा ज्यांना ज्या आजारी आहेत, जी मुलं हट्टीपणा करतात त्या सर्व मुलांवरून, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून या सर्व वस्तू सात सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. सोबतच आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही, एकाग्रचित्तेने हा उपाय करायचा. घरातील कर्त्या स्त्रीने हा उपाय करावा. कर्त्या स्त्रीची अडचण असेल तर इतर व्यक्तींनी, म्हणजे जसं की तुमच्या सासूबाई असतील त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल.
तर सर्व व्यक्तीवरून ह्या वस्तू उतरून घेतल्यानंतर त्या प्लेटमध्ये जमा केलेल्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुमच्या घराबाहेर जायचं आहे. तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर खाली उतरल्यानंतर एखादं तरी झाड असतं, त्या झाडाखाली तुम्हाला ह्या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत. पण अशा ठिकाणी टाकायच्या नाहीत जिथून त्या कोणाच्या पायाकडून ओलांडल्या जातील. आता तुम्ही तुमच्या घराचं जर अंगण असेल तर तुमच्या घराच्या आसपास असलेल्या एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता, हरकत नाही. आणि तुम्हाला थेट घरी यायचं आहे, वाटेत कोणाशीही बोलायचं नाही. घरी आल्यानंतर एक तर तुम्ही बकेट भरून पाणी बाहेर ठेवू शकता, हातपाय वगैरे स्वच्छ धुवून मगच तुम्ही घरात यायचं आहे. बाहेर पाणी ठेवणं शक्य नसेल तर घरात आल्यावर डायरेक्ट तुम्हाला बाथरूममध्ये जायचं आहे, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवांचं दर्शन घ्यायचं आहे. या उपायाने तुमचे सर्व दोष, घरातील इडापिडा, वाईट शक्ती संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमची प्रगती व्हायला लागेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.